अंबरनाथमध्ये गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानाच्या वतीनं अस्थमावर आयुर्वेदिक उपचार करणारी वैद्यकीय उपचार यंत्रणा मोफत उपलब्ध करून दिल्यानं नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. केवळ राज्यातूनच नव्हे तर परराज्यातून देखील अनेक रुग्ण अस्थमाच्या आयुर्वेदिक उपचारासाठी अंबरनाथमध्ये आले होते. हैदराबादी येथील एका संस्थेच्या माध्यमातून अस्थमावर आयुर्वेदिक उपचार करण्याची यशस्वी यंत्रणा असून या आयुर्वेदिक औषधाचं सेवन करण्यासाठी राज्यभरातून असंख्य रुग्ण येत असतात. या उपचार प्रणालीमुळे अस्थमा कायमचा बरा होत असल्यानं हे औषध घेण्यासाठी अंबरनाथमध्ये आज शेकडोच्या संख्येनं रुग्ण आले होते. प्रतिष्ठानाचे प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांच्या उपस्थितीत या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. मोफत उपचारासाठी प्रचंड मोठी रांग रुग्णांनी लावली होती. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं सर्व रुग्णांना औषध उपलब्ध करून देण्यात आले. या उपचार प्रणालीमुळे अनेक रुग्णांना त्याचा लाभ झाल्याचा अनुभव आयोजक अभिजित करंजुले यांनी स्पष्ट केले.
गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान तसेच भारतीय जनता पार्टी Ambernath शहरातील सर्वच कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीने एकजुटीने या ठिकाणी गेल्या 7 वर्षापासून अंबरनाथमध्ये मोफत अस्थमा ट्रीटमेंटचा हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातो. विशेषतः आपल्या सर्वांनाच ठाऊक असेल, ही हैदराबादची जवळपास 175 वर्ष जुनी अस्थमावरती उपचार करायची ही पद्धत आपल्या सर्वांनाच एक कल्पना असेल. छोट्या मच्छीच्या तोंडावर औषध लावून ती जिवंत मासळी गिळून त्या ठिकाणी अस्थमावरती उपचार त्या ठिकाणी केला जात होता. आम्ही तिकडच्या आयुर्वेदिक गुरुजींना त्या ठिकाणी विनंती केली आणि अंबरनाथमध्ये देखील तो कार्यक्रम आपण आयोजित करतो. प्रामुख्याने मृग नक्षत्राच्या सुरुवातीच्या 48 तासातच हा कार्यक्रम केला जातो आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज जवळपास 32,000 रुग्णांना याचा लाभ मिळाला आहे. आपण देखील या ठिकाणी पाहू शकता, खूप मोठी संख्या नागरिकांची या ठिकाणी आली आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांनाच विनंती करतो की हा जो अस्थमा जो आपला एक जो फुफ्फुसांचा आजार आहे हा संपूर्ण आपल्याला समाजातून हा काढून फेकायचा आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती, आपल्या सर्व नातेवाईकांना, मित्र कंपनीला अशा कार्यक्रमाची माहिती द्या. हा सालाबादप्रमाणे होत असतो. या पुढच्याही वर्षी ह्याच जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये कार्यक्रम होईल. नक्की आपण आपल्या नातेवाईकांना याच्याबद्दल कल्पना द्या, मित्रांना कल्पना द्या आणि तसेच ह्या कार्यक्रमाला ज्या ज्या लोकांमुळे कार्यक्रम हा त्या ठिकाणी यशस्वी होतो, आमच्या सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, स्वयंसेवक असतील, या आयुर्वेदिक डॉक्टरांची टीम असेल, या सर्वांनाच मी धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी होतो.
रुग्णांना एकाच ठिकाणी मोफत उपचार उपलब्ध होत असल्यामुळे दरवर्षी असे उपक्रम अखंडितपणे सुरू ठेवावे अशी अपेक्षा वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी व्यक्त केली आहे.
या ठिकाणी मी गेल्या वर्षी पण भेट दिलेली होती. या ठिकाणी गुलाबराव करंजुले आणि अभिजित करंजुले आप्पांच्या मार्फत दरवर्षी रोहिणी मृग नक्षत्र सुरू होताना ही ट्रीटमेंट दिली जाते आणि ह्यासाठी हैदराबादला भरपूर लाईन लागते, लोकांना जाता येत नाही. तर महाराष्ट्रात आपल्या ह्या अंबरनाथमध्ये या ठिकाणी आप्पांनी आणि अभिजितने सर्वसामान्य लोकांना जे हैदराबादला जाण्याच्या ती सुविधा इथं उपलब्ध करून दिलेली आहे आणि फार लोकांनी ह्याचा आता आपण पाहिलं भरपूर लोक ह्याचा उपयोग करून घेत आहेत. निश्चित त्याचा फायदा होत असेल. त्याच्याबद्दल माझ्या ह्या अशा चांगल्या कार्यक्रमासाठी आणि सर्वसामान्य लोकांना ज्यांना हैदराबादला जाणं परवडत नाही, कारण लोकांची श्रद्धा असते, कुठं असं काय असलं मोफत असल्यानंतर महत्त्व कळत नाही, परंतु या ठिकाणी मी पण माझ्या 2-4 जणांना बोलून घेतलेलं आहे इथं, म्हणून मी खास त्यांनी बोलवून आलो. तर आता असे स्तुत्य कार्यक्रम आहे, सर्वांनी याचा जास्तीत जास्त काय हानिकारक काही दिसत नाही, त्याच्यामुळं सगळ्यांनी याचा सहभाग घेऊन उपयोग करून घ्यावा, निश्चित त्याचा फायदा होईल. अशा या त्यांच्या कार्याबद्दल अभिजितला आणि आपणला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.